नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रत्येक वादळ पेलीन मला आत्मविश्वास आहे. माझ्या पाठीशी आकाश, पायाशी जमीन आहे. पाय जमिनीत घट्ट रोवून सह्याद्री सारखा ताठ आहे. अरे जाऊन सांगा त्या वादळांना तुमची माझ्याशी गाठ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या ना उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि आता पालकांसमोर आणि आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न आहे की आता नेमकं काय करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमधून शासकीय सेवेत करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यातल्या त्यात खास करून आम्ही दहावी आणि बारावी सोबतच ग्रॅज्युएशन करत असणाऱ्या आणि ग्रॅज्युएशनला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महिन्याचा निवासी आणि अनिवासी मार्गदर्शन वर्ग आम्ही घेऊन आलोय. तर विद्यार्थी मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, त्यातून भरली जाणारी पदं, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, त्याची तयारी कशी करायची आहे, एकूणच परीक्षेच्या नियोजनाचे आणि तिथपर्यंत जाण्याचे टप्पे कुठले कुठले आहे त्याबद्दल परिपूर्ण कोर्स या ठिकाणी आम्ही घेऊन आलोय. सोबतच त्याच्यामध्ये तुम्हाला भविष्यातील करिअरच्या संधी कुठल्या आहे, आपण U P S C, M P S C सोबतच N D A, S S C, bank, railway या सगळ्या परीक्षांची तयारी कशी केली पाहिजे, त्यासाठी फॉर्म कसा भरला पाहिजे, त्यासाठीच्या टेक्निक्स काय आहे आणि त्यासाठी आम्ही स्वतःहून समोर कसं आलं पाहिजे, यासाठी इत्थंभूत यामध्ये जे एकूण सगळे सब्जेक्ट्स आहेत, जसं की हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, त्यासोबतच खूप महत्वाचा विषय करंट अफेअर्स आहे. या सर्व विषयांचं तुम्हाला अतिशय मायक्रो पद्धतीने प्लॅनिंग पण मिळणार आहे आणि त्याचा गायडन्स पण या सत्रामध्ये उपलब्ध असणार आहे. सोबतच सिव्हिल सर्व्हिसेस ऍप्टिट्यूड नावाचा जो पेपर आहे, ज्याला आम्ही सिसॅट म्हणतो, त्या सिसॅटचं सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन या सत्रामध्ये केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन आहे, मॅथ्स रिझनिंगचा भाग आहे, सोबतच डिसिजन मेकिंगचा भाग आहे, त्याची तयारी कशी करायची आणि त्यासाठी नेमकं आपण कुठल्या पॅरामीटरने जायचं याचं इत्थंभूत तुम्हाला गायडन्स या कोर्समध्ये केलं जाणार आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट अशी विद्यार्थी मित्रांनो की आतापर्यंत या एकूणच सगळ्या परीक्षांच्या माध्यमातून जी कॅन्डिडेट सिलेक्ट झाली आहेत ती सर्व मंडळी, ती सर्व एक्सपर्ट फॅकल्टी, ती सर्व लोक तुम्हाला या सत्रामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. तर मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की वाट कसली बघताय, तर तुम्ही आजच आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीशी संपर्क करा. तुम्हाला जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्याला तुम्ही व्हिजिट करा. सोबतच जे नंबर्स तुम्हाला दिसत आहे त्या नंबरवरून तुम्ही आम्हाला संपर्क करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.